आ- आम्ही सर्व एकशे दोन रुग्णवाहिका चालक, जिल्हा बुलढाणा.
काय तुमच्या मागण्या आहेत?
आमच्या मागण्या आहे की आमचं अठरा महिन्यापासून वेतन झालेलं नाही आहे, ते अदा करण्यात यावं आणि आमच्यावर जी उपासमारीची वेळ आलेली आहे ही वेळ येऊ देऊ नये प्रशासनाने, याची काळजी घ्यावी. कारण अठरा महिन्याचं पेमेंटमुळं आमच्यावर भरपूर कर्ज झालेलं आहे, लेकरांचं शिक्षण होणं मुश्किल झालेलं आहे, किराणा आहे, भरपूर गोष्टी आहेत अशा. या गोष्टीची जाण ठेवून शासनानं आमचं काम लवकरात लवकर करून द्यावे ही विनंती.
किती कर्मचारी आहेत असे?
एकूण आम्ही सतरा रुग्णवाहिका चालक आहोत आणि सर्वांवर ही उपासमारीची वेळ येऊन टेकलेली आहे. बार बार आम्ही प्रशासनाला विनंती केली की आमचं अनुदान जे आहे लवकरात लवकर बोलून आमचं जे पेमेंट थकीत राहिलेलं आहे ते देण्याचा प्रयत्न करावा, परंतु त्यांच्याकडनं आम्हाला वारंवार दिशाभूल केल्या जात आहे, टाळाटाळ होत आहे. तरी हे टाळाटाळ न होता आमचा मार्गी हे काम मार्गी लावून द्यावं ही प्रशासनाला विनंती.
तीन दिवस झाले तुमचं उपोषण सुरू आहे, कोणी भेटी दिली का?
तीन दिवस झाले तीन दिवस झाले आम्ही उपोषण करत आहे. याच्यामध्ये सिव्हिल सर्जन काल येऊन गेले, परंतु त्यांच्याकडनं आम्हाला काही ज्या प्रकारचं रिस्पॉन्स पाहिजे होता तो काही मिळाला नाही, म्हणून त्याबद्दल आमची नाराजी आहे.